Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण अनारशाचं पीठ कसं तयार करायचं आणि त्यापासून अनारसे कसे करायचे ते आपण बघणार आहोत. हा मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ 3 दिवस भिजवून घेतलेला आहे आणि दररोज त्याचं मी 3 दिवस पाणी काढलेलं आहे आणि आज मी हे तांदूळ स्वच्छ धुणार आहे आणि नंतर ते वाळवणार आहे. ते आता मी स्वच्छ त्यातलं पाणी काढून घेते आणि धुवून वाळवणार आहे. हा तांदूळ बघा आपला छान भिजलेला आहे आणि ह्याचं मी 3 दिवस सलग पाणी पण काढलेलं आहे. आपण जर पाणी काढलं ना तांदळातलं तर मग आपल्या अनारशाला वास येत नाही. ते आपण आता चाळणीवर काढून घेऊया आपले तांदूळ. आणि वाळून घेऊया. आपण हा चाळणीवर सगळा तांदूळ काढून घेतलेला आहे. आता यातलं पाणी निथळलं की आपण कॉटनच्या कपड्यावर तांदूळ पसरून सुकवून घेणार आहोत. आपले तांदूळ बऱ्यापैकी सुकलेले आहेत, ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इकडं आपलं तांदूळ वाटायचं काम चालू आहे. आपले सगळे तांदूळ वाटून झालेले आहेत अनारशाचे. आता त्यात गूळ टाकायचं चाललेलं आहे. पिठामध्ये गूळ कसा मिक्स करतात ते बघा. चांगलं झालं आहे ना ते?
चांगलं झालंय. असंच होतं, एवढं बारीक पिठावाने पण बाय.
बघा आपलं अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे.
काहीच टाकू नको, काहीच टाकू नको.
त्यामध्ये केळ वगैरे काहीच टाकलेलं नाहीये.
काही गरजच नाही.
काहीच गरज लागली नाही ना?
हां, काहीच नाही लागलं. माझं लय फटफटीत होतं.
आपलं अनारशाचं पीठ मळून तयार आहे. ते आपण भिजण्यासाठी डब्यात ठेवूया. चला आपण आता अनारसे करून घेऊया. इथं मी थोडं तेल ठेवलेलं आहे. इथं खसखस आहे, इथं अनारशाचं पीठ आहे, त्याचे मी गोळे करते आहे.
मी हे अनारशाचं पीठ फक्त अर्धा एक तासच वाळायला ठेवलेलं होतं तांदूळ आणि नंतर मी ते बारीक कुटून घेतलेले. आणि मी अर्धा किलो तांदळाला 375 ग्रॅम गूळ घातलेला आहे. त्यामध्ये मी केळ वगैरे काही घातलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपण सगळे गोळे करून घेऊया अनारशाचे. अनारशाचे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण अनारसे करूया. पीठ हाताला चिटकायला लागेल, इकडचं तेल आहे ते घ्यायचं, म्हणजे पीठ चिटकत नाही हाताला. असे मी 4-5 अनारसे करून घेतलेले आहेत. इकडं मी अनारसे तळण्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे, ते आता आपण तळून घेऊया. आपले अनारसे तळून झालेले आहेत. अनारशाला जाळी बघा किती छान आलेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळे अनारसे करून घेऊया. आपले अनारसे हे तळून झालेले आहेत. सगळ्या अनारशांना छान अशी जाळी आलेली आहे, म्हणजेच आपले अनारसे हे चांगले झालेले आहेत. ह्याचं अनारशाच्या पिठाचं माप मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.